नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी मावळ परिसरातील अंमली पदार्थ विकणाऱ्या गुन्हेगारांविरोधात गेल्या काही दिवसात कठोर कायदेशीर कारवाया करून अनेक आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ हस्तगत केले आहेत. दिनांक एकोणतीस जुलै रोजी सत्यसाई कार्तिक यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मौजे पाथरगाव गावच्या हद्दीत काही इसम हे चारचाकी वाहनातून एम डी हा अंमली पदार्थ विक्रीकरिता घेऊन येणार आहेत. त्यानुसार सत्यसाई कार्तिक यांच्या पथकाने परिसरात सापळा रचला होता. मिळालेल्या बातमीप्रमाणे एकोणतीस जुलै रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास मौजे पाथरगाव जवळ जुन्या मुंबई पुणे हायवे रोडवरील हॉटेल मावळ माची समोर एक संशयित वाहन थांबल्याने सत्यसाई कार्तिक व पथकाने सदर वाहन थांबवून गाडीतील इसमांकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने व त्यांच्यावर संशय बळावल्याने पोलीस पथकाने जागेवरच पंचांसमक्ष नमूद इस्मांकडे घेतलेल्या झडतीमध्ये नमूद इस्मांच्या ताब्यात एकूण पाच पूर्णांक शून्य पाच ग्रॅम एम डी पावडर मिळून आल्याने सदरचा माल पंचांसमक्ष सीलबंद करून ताब्यात घेण्यात आला. तसेच नमूद इस्मांकडे केलेल्या प्राथमिक चौकशीमध्ये सदरचा माल हा विक्रीकरिता घेऊन जात असल्याचे सांगितले गेले. या कारवाईमध्ये इसम योगेश केशव गायकवाड, राहणार कामरे, तालुका मावळ, जिल्हा पुणे, नारायण सोपान दाभाडे, राहणार विजन सिटी, जांभूळ, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांना त्यांच्या चारचाकी वाहनासह ताब्यात घेऊन कामशेत पोलीस स्टेशन येथे आणून सदरबाबत पोलीस शिपाई अमोल ननवरे यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून कामशेत पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस N D P C S act एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, एकवीस ब क तथा भारतीय न्याय संहिता कलम तीन पाच अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास कामशेत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील हे करत आहेत. तसेच दिनांक तीस जुलै रोजी सत्यसाई कार्तिक यांच्या पथकांना त्यांना मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार लोणावळा शहर पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे नांगरगावच्या हद्दीत टाकलेल्या छाप्यात इसम शाहरुख असलम शेख, राहणार केवरे वसाहत, लोणावळा, तालुका मावळ, जिल्हा पुणे, नितीन भरत कालेकर, राहणार केवरे वसाहत, तालुका मावळ, जिल्हा पुणे, साजिद अकबर शेख, राहणार टेबल चाळ, लोणावळा, तालुका मावळ, जिल्हा पुणे हे त्यांच्या ताब्यातील केटीएम ड्यूक दुचाकीवरून एमडी पावडर विक्रीकरिता घेऊन जात असताना मिळून आल्याने पंचांसमक्ष घेतलेल्या झडतीमध्ये त्यांच्या ताब्यातून एकूण सात पूर्णांक एक ग्रॅम एमडी पावडरसह सुमारे सव्वा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदरबाबत पोलीस शिपाई सुभाष शिंदे यांनी दिलेल्या तक्रारीवरून लोणावळा शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तेवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस एनडीपीएस ऍक्ट एकोणीसशे पंच्याऐंशीचे विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास लोणावळा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रोहन पाटील करत आहेत. संकल्प नशामुक्ती अभियानांतर्गत केलेल्या वरील दोन कारवायांमध्ये एकूण एक लाख बावीस हजार दोनशे दहा रुपये किमतीचा एकूण बारा पूर्णांक पंधरा ग्रॅम एमडी पावडरसह एकूण अठरा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलीस यंत्रणा सखोल तपास करत आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन राऊळ, पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण, पोलीस हवालदार नितेश बंटी कवडे, अंकुश नायकुडे, पोलीस नाईक दत्ता शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश येळवंडे, सुभाष शिंदे, अंकुश पवार, अमोल ननवरे, महेश थोरात, गणेश ठाकूर, प्रतीक काळे यांच्या पथकाने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र लाईव्ह वन सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.